मुंडक उपनिषदाचं आपण चिंतन करत आहोत. एक झाड आहे, या झाडावर दोन पक्षी बसलेले आहेत. एक पक्षी खालच्या बाजूला खालच्या फांदीवर बसला आहे आणि एक पक्षी सर्वात वरच्या फांदीवर, तिथून वरती काहीच नाही अशा अवस्थेत असलेल्या फांदीवर बसलेला आहे. असे दोन पक्षी बसलेले आहेत आणि ते पक्षी कोण आहेत इथपर्यंत आपण आलो होतो. खरं तर खालचा पक्षी जो आहे ना तो एक फळ खातो, गोड लागतं अतिशय, आणि गोड लागलेलं हे फळ त्याला खूप आवडतं. खरं तर पोट भरलेलं असतं, पण दुसरं फळ खायला जातो, ते जरा थोडंसं कडवट लागतं, तोंड खराब पडलंय म्हणून तिसरं फळ खायला जातो, ते तर जरा जास्तच तुरट लागतं, मग पुढचं फळ खायला लागतो, ते विषा समान खराब लागतं. आता मात्र त्याच्या तोंडाची चव गेलेली आहे, त्यामुळं तो आणखी एक फळ खाण्यासाठी प्रयत्न करतो आणि हे आणखी एक फळ खायला गेल्यावर त्याला ते फळ गोड लागतं, तसंच गोड लागतं जसं पहिलं फळ गोड लागलं होतं. आणि मग झालं असं की आता तोंडाची चव बदलली आहे पण वासना संपत नाही आहे, त्यामुळं ते फळ पूर्ण खायचा प्रयत्न करतो. मनात येतं मी जर सोडून दिलो तर दुसरं कोणीतरी हे फळ खाईल आणि मग मला हे गोड फळ खायला मिळणार नाही. असं त्याचं सगळं चाललं आहे. तुमचं माझं वेगळं काही नाही, दररोजचं आपलं तेच चालू आहे जे फांदीच्या झाडाच्या खालच्या फांदीवर बसलेल्या या पक्षाचं चालू आहे. या पक्षाला हे कळतच नाही आहे की नेमकं काय चालू आहे. तुमचं आमचं जे चालू आहे ना, महिनाभर काम करतोय, रात्रंदिवस काम करतोय, तरी सुद्धा कामं संपत नाही आहेत आणि महिन्याला पैसे पुरत नाही आहेत. अजून काम केलं पाहिजे, अजून काम केलं पाहिजे, अजून काहीतरी मिळवलं पाहिजे. हे जे तुमचं आमचं चालू आहे तेच चालू आहे. कधी कधी हा पक्षी वरच्या पक्षाकडं बघतो आणि त्यालाच आश्चर्य वाटतं, रात्रंदिवस काम करून सुद्धा मला इथे कमी पडतंय, हा काही न करता कसा काय शांत असू शकतो, असं त्याला वाटतंय. समाजामध्ये पण आपण बघत असतो की कुठल्या तरी विशेष महात्म्याला दर्शनासाठी आपण जातो. समजा सत्यात्मतीर्थ स्वामी महाराजांना आपण दर्शन घेण्यासाठी जातोय. स्वामी महाराज तर फक्त रामरायाची पूजा करतात, आपण तर बारा बारा तास काम करतो तरी आपल्याला कमी पडतं, चार माणसं आली तरी त्रास होतात. आणि सत्यात्मतीर्थ स्वामी महाराजांकडं हजारो माणसं येतात, कोण भोजन करतं, कोण कोण कितीदा करतं काही माहीत नाही, देण्याची अपेक्षा नाही. हे कसं शक्य आहे? तर हे वरती बसलेला जो पक्षी आहे तो ब्रह्मतत्वाचा जाणलेला महात्मा आहे, तो परब्रह्म परमात्मा आहे आणि खाली आपण माणूस आहोत, आपण जीव आहोत. इथंपर्यंत आपण आलो होतो.
आता हे काय आहे? मला एकानी सांगितलं की हे खूप अवघड आहे उपनिषदांचा अभ्यास आणि थोडासा वृक्ष पण आहे. मी घाबरलो थोडासा. मला वृक्ष वाटतोय की नाही हे महत्त्वाचं नाही आहे, ऐकणाऱ्याला काय वाटतंय हेही महत्त्वाचं आहे. हे ऐकणं कसं असू द्या माहिती आहे आजचं, कारण आज मुंडक उपनिषदाची सांगता आहे. हे आजचं ऐकणं कसं असू द्या माहिती आहे, धनुष्याला बाण लावलेला आहे, तो बाण स्थिर व्हावा लागतो आणि स्थिर झालेला हा बाण थोडंसं चार पावलं मागे यावा लागतो प्रत्यंचा ओढताना, म्हणजे नम्र पण व्हावा लागतो. आणि हा बाण जेव्हा ओढला जातो तेव्हा त्या बाणाच्या निर्मितीचा जो उद्देश आहे तो त्याचा लक्षभेद करणे हे आहे आणि त्यांनी ते लक्षभेद केलं पाहिजे, म्हणजे त्याच्या निर्मितीचा उद्देश पूर्ण झाला. आता ओंकाराच्या धनुष्यावर आपला मनरूपी बाण पण आपल्याला असा स्थिर करायचा आहे आणि त्याची प्रत्यंचा मागे ओढताना असा नम्रही करायचा आहे की परमात्म प्राप्तीच्या ध्येयाशिवाय दुसरं काही मिळू नये आणि तिथं पोचल्यावर बाणानी वापस येऊ नये. अशा पद्धतीनं जर आपण आजचं प्रवचन ऐकलात तर मला खात्री आहे की आपल्याला मुंडक उपनिषदाची सांगता समजायला सोपी जाईल, कारण अवघड आहे याची मला कल्पना आहे आणि तुम्ही जाणकार श्रोते आहात, एक चांगली गोष्ट, आणि माझ्यावर माझ्या पिढ्यांची कृपा आहे, या दोन चांगल्या गोष्टी, या दोन चांगल्या गोष्टीच्या मध्ये मी कसा का असेना भागून जातोय, त्यामुळं आपण हे असं ऐकलं पाहिजे. हे अवघड आहे का? हो, थोडंसं आहे. कसं आहे, ज्ञानेश्वर महाराज बोलतात ना तसं आहे. कसं म्हणजे एक बाबळीचे काठे माहिती आहेत ना तुम्हाला, त्या बाबळीच्या काट्यावर एक तीन गाव वसले होते. बाबळीच्या काट्यावर तीन गाव वसले होते आणि दोन ओसाड होते आणि एक गाव वसतच नव्हतं. आता या तीन ओसाड गावामध्ये तीन कुंभार आले. या तीन कुंभारापैकी दोघाला हातच नव्हते आणि एकाला मडकं घडवताच येत नव्हतं. या अशा कुंभारांनी तीन मडके घडवले, दोन मडके हे कच्चेच राहिले, एक भाजतच नव्हतं. आता या तीन मडक्यामध्ये तीन मुगाचे दाणे रांधण्यासाठी शिजवण्यासाठी ठेवले गेले. आता दोन हिरवेच राहिले, एक शिजतच नव्हता. मग भोजनासाठी तीन लोक आले, दोन रुसून बसले, एक जेवतच नव्हता. या तीन लोकांना खुश करण्यासाठी तीन म्हशी दिल्या. त्यात दोन वांज म्हशी होत्या आणि एक फळेच ना.
आता त्या तीन म्हशीला तीन टोनगे झाले. आता तीन टोनग्यापैकी दोन मेलेले जन्मले आणि एक काही जगेच ना. त्या टोनग्यांचे तीन रुपये आले. त्यातले दोन रुपये चालतच नव्हते, दोन रुपये खोटे होते आणि एक चालतच नव्हता. या रुपयांचं परीक्षण करण्यासाठी तीन पारखी आले. त्यातले दोन आंधळे होते आणि एकाला दिसतच नव्हतं. हे जेवढं कठीण आहे ना तेवढंच कठीण आहे. पण माऊली आपल्याला एक आधार देतात. कोणता आधार देतात? त्या सांगतात, ज्ञानदेव म्हणे यातो अनुभव सद्गुरू वाचे वाचोनी कळेची ना. हा असा अनुभव आहे की सद्गुरू वाचून तो कळत नाही, असा अनुभव आहे. आता मला सांगा ना, एका काट्याच्या टोकावर तीन गावं वसतील का हो? बर, वसले समजा. त्या तीन ओसाड गावामध्ये तीन कुंभार आले. आता मला सांगा, जे गाव ओसाड आहेत त्या गावामध्ये कुंभाराचं काय काम आहे सांगा बरं? जर समजा काही महात्मे दिगंबरपंथी आहेत, दिगंबरपंथी म्हणजे आकाश हेच वस्त्र असं मानणारे दिगंबरपंथी महात्मा ज्या गावात राहतात त्या गावामध्ये जर टेलर गेला आणि त्यांनी ठरवलं की इथे मला माझा व्यवसाय सुरुवात करायचा आहे, तर त्या व्यवसायाला काही अर्थ येईल का हो? काहीच नाही ना. त्यांना वस्त्र शिवूनच पाहिजे नाहीत असे महात्मे आहेत ते. परमात्म तत्वाशिवाय दुसरं काहीच अपेक्षित नाहीत असे महात्मे आहेत ते. टेलरचा धंदा चालणार नाही. पण माऊली सांगतात की अशा ओसाड गावामध्ये तीन कुंभार आले. आता कुंभाराचं काम हाताचं आहे, दोघाचे हात थोटे आहेत आणि एकाला मडकं घडवताच येईना. बरं, अशा लोकांनी घडवलेलं मडकं दोन मडके कच्चे राहिलेत आणि एक भाजतच नाही. बरं, जे मडके कच्चे राहिलेत आणि जे मडकं भाजलेलं नाही त्याला शिजवण्यासाठी ठेवणं कसं शक्य आहे हो? आता मी विस्तार करत नाही. हा सगळा गोंधळ असाच आहे. पण हा सगळा गोंधळ जर कळायचा असेल तर गोंधळ कुणाला वाटतोय माहिती आहे? हा सगळा फक्त झाडाच्या खालच्या फांदीवर बसलेल्या त्या पक्षाला गोंधळ वाटतोय. वरच्या फांदीवर बसलेल्या त्या पक्षाला याच्यात कसलाच गोंधळ वाटत नाही, कारण त्याला माऊलींनी सांगितलेलं शेवटचं शब्द संगीत समजलंय, तो म्हणजे सद्गुरू वाचोनी कळेचिना. सद्गुरू वाचोनी कळेचिना याचा अर्थ सद्गुरू वाचून कळत नाही, म्हणजे सद्गुरू असतील तर कळतंय सगळं, असा त्याचा अर्थ आहे. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी, असं आपण म्हणतो ना, तर धरावे ते पाय, कुणाचे पाय धरावे? तर सद्गुरूचे पाय धरावे. तर सद्गुरूचे पाय धरल्यानंतर आपल्याला मात्र हे सगळं समजायला सोपं जाणार आहे. पण हे सद्गुरू पण कसे असावेत माहिती आहे?
म्हणजे आपण ज्यांना सद्गुरू म्हणतो ते कसे असावेत? म्हणजे मृत्यू पाहिल्यानंतर सुद्धा त्यांना, दुसऱ्याचा मृत्यू पाहिल्यावर सुद्धा आपल्या मृत्यूबद्दल त्यांच्या मनात विचार यायला नको. या विश्वातली कितीही विषमता पाहिली तरी सुद्धा त्यांच्या मनामध्ये ती विषमता यायला नको, असे सद्गुरू असले पाहिजेत. ज्ञानेश्वर माऊली तसे सद्गुरू आहेत का? हो आहेत. उदाहरण देतो आणि पुढे जातो, कारण हे सगळा गोंधळ आपल्याला मुंडक उपनिषदाच्या या उदाहरणावरून समजून घ्यायचं आहे. ज्ञानेश्वर माऊली रस्त्याच्या कडेला उभं होते आणि तिथून एक प्रेतयात्रा चालू होती. एक नऊवारी नेसलेली अतिशय लहान पोर कपाळाला मोठंसं कुंकू लावून त्यांच्या पाया पडते आणि माऊली त्यांना सौभाग्यवती भव असं म्हणतात. ती म्हणते, अहो माऊली कसं सांगता, हे प्रेत चाललंय ते माझ्या नवऱ्याचं आहे. म्हणजे माऊलींना प्रेत बघून मृत्यूबद्दलचं काहीच वाटलं नाही हे मला सांगायचं आहे. एवढंच नाही तर या जगातले सगळे अतर्क नियम सद्गुरूंना लागत नाहीत, म्हणून ती प्रेतयात्रा तिथं थांबवली जाते आणि ते म्हणतात, सच्चिदानंद बाबा अहो कार्य बाकी आहे, उठा. आणि सच्चिदानंद बाबा उठतात, जिवंत होतात आणि बाजूला येतात त्या तिरडीवरून. म्हणजे सद्गुरू असे असले तर आपल्याला समजायला सोपं जातं, नाही तर समजायला खूप अवघड जातं असं मानलं जातं. आता होतं असं की समजणं न समजणं जरा कठीणच आहे बरं का हो. काय होतं माहिती आहे, पचलेलं असेल ना तर त्या पचलेल्या गोष्टीची ऊर्जा होते आणि नाही पचलेलं असेल तर त्याची उलटी होते. आपल्याला जर ब्रह्मतत्वाचं ज्ञान पचत नसेल तर ज्यांना पचलं आहे अशा सद्गुरू करून ते ज्ञान घेतलं पाहिजे, त्या सद्गुरूच्या सानिध्यात गेलं पाहिजे. एवढाच मतितार्थ आजच्या दिवसाला सांगायचा आहे. खालच्या पक्षाला वरच्या पक्षाकडे फक्त बघायचं नाहीये, त्याच्या सोबतीला जाऊन बसायचं आहे. बसल्यानंतर खालचा पक्षी वरती जातो तेव्हा दोन पक्षी होत नाहीत, पुन्हा एकच पक्षी होतो. तुम्ही म्हणाल महाराज आज खूपच अवघड बोलताय, लहानपणापासून आम्हाला शिक्षकांनी शिकवलेलं आहे, गणितामध्ये आम्ही शिकलो आहोत, अगोदर एक असेल त्याच्यामध्ये एक मिळवला असेल, दोन होतात ना, खालचा पक्षी वरती गेला, वरती एक पक्षी आहे, दोन पक्षी झाले, तुम्ही एक कसं म्हणता? तोच तर गुंता आपल्याला आज सोडवायचा आहे आणि सद्गुरूंनी जे सांगितलं ते ऐकायचं आहे.
सद्गुरू आपल्याला काही गोष्टी सोडायला सांगतात, सोडायला पाहिजे. काय सांगायला सांगतात सद्गुरू सोडायला? शरीर सोडून दे. सद्गुरू कधीच सांगत नाहीत. का बरं सांगत नाहीत? कारण जे आपलं असतं ते सोडावं लागतं. जे आपलंच नाहीये ते कसं सोडायचं? शरीर आपलं नाहीये. आपलं असलं असतं तर आपल्या म्हणण्याप्रमाणे वागलं असतं, केस पांढरे झाले नसते, पुन्हा तसेच राहिले असते जसे कॉलेजच्या कालखंडात होते. असं होत नाही. सुरकुत्या पडल्या नसत्या, शरीर थकलं नसतं, पाहिजे त्या वेळेला पाहिजे त्या वयात राहता आलं असतं. म्हणजे शरीर आपलं नाही आहे म्हणून आपलं नाही ते सोडून फायदा नाही आहे. बरं, घर सोडावं का? सद्गुरू कधीही घर सोडायला सांगत नाहीत. कारण घराच्या भिंतीला जरा विचारा बरं, का ग भिंतींनो तुम्ही माझ्या आहात का? त्या भिंती तुम्हाला सांगतील की काही वर्षापूर्वी आम्ही दुसऱ्याच्या होतो, जेव्हा तू विकत घेतलास तेव्हा तुझ्या झालो, आणि आता तू जेव्हा थांबशील किंवा विकशील तेव्हा आम्ही पुन्हा कुणाच्या तरी दुसऱ्याच्या असू. म्हणजे ज्या गोष्टी आपल्या नाहीत त्या सोडता येत नाहीत. मग आपलं काय आहे जे सोडायचं आहे? काम, क्रोध, मद, मोह, मत्सर आणि अहंकार जे आपले आहेत म्हणून आपल्यामध्ये ठासून बसलेत ते आपल्याला सोडता आले पाहिजेत आणि ते सोडण्यासाठी हा खालचा पक्षी वरती गेला पाहिजे. काय होतं, एखादा जर समजा आंधळा असेल तर त्याला निसर्गातले सगळे रंग कळणार नाहीत. एखादा बहिरा असेल तर त्याला भैरवी कळणार नाही. तसं आपल्याला आजूबाजूला सगळे मंत्र असे नाचतायत खरं तर आपल्या आजूबाजूला, पण आपण मंत्रदृष्टा नसल्यामुळं आपल्याला हे मंत्र नाचतायत आपल्या बाजूला हे कळणार नाही. असं अवघड आहे. असं मानलं जातं की माऊली जेव्हा ज्ञानेश्वरी लिहायला बसल्या तेव्हा सगळ्या जगातल्या भाषेतले सगळे शब्द, सगळे आकार, उकार, मकार सगळे असे माऊलींच्या बाजूला नाचायला लागले आणि सांगायला लागले, माऊली तुम्ही साक्षात भगवद्गीतेवर टीका लिहिता आहात, माऊली तुम्ही म्हणजे साक्षात श्रीकृष्ण परमात्मा आहात, आमची मदत जिथं लागली तिथं घ्या बरं का, आमच्या जीवनाचं कल्याण होईल हो. आणि त्यामुळंच आपल्या आजूबाजूला हे नाचताना दिसत नाहीत, कारण आपण मंत्रदृष्टा होण्याच्या योग्यतेचे अजून झालो नाही. अहो माफ माफी मागून बोलतो, आपल्याला आपल्या झाडाच्या वरचा पक्षी तरी दिसतोय कुठं सांगा ना. अजून ज्याच्यापर्यंत आपल्याला पोचायचा आहे तो पक्षी तरी कुठं दिसतोय?
या खालच्या पक्षाला एवढं कळतं आहे, खालचा जो पक्षी आहे ना त्याला एवढं कळतं आहे, जीवनामध्ये चार कर्तव्य महत्वाचे आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. मी धर्मानुसार काम केलं पाहिजे, धर्मानुसार अर्थ कमवला पाहिजे आणि मग मोक्षाला गेलं पाहिजे, असं कळतंय, वळत नाही. मी थोडंसं आज वेगळं चिंतन मांडणार आहे, कदाचित ते चुकीचं असण्याची शक्यता जास्तच आहे, पण ऐका. धर्म आणि मोक्ष या भवसागराचे दोन टोक आहेत असं समजा. धर्म आपल्या जागी स्थित आहे, मोक्ष आपल्या जागी स्थित आहे आणि या भवसागराच्या दोन टोकाच्या मधून अर्थ आणि काम या अतिशय वेगवान अशा नद्या वाहत आहेत. आता आपल्याला या टोकावरून जर त्या टोकाकडे जायचं असेल तर आपल्याला या वेगवान नद्या वाहणाऱ्या ज्या आहेत त्याच्यातून घेऊन कोण जाणार? तुमच्या मनामध्ये क्लिअर आहे, अगदी बरोबर बोलताय तुम्ही, सद्गुरू घेऊन जाणार, कोण घेऊन जाणार? बर, सद्गुरूंना घेऊन जाताना किती अडचणी येतील सांगा बरं मला. कारण अर्थ आणि काम ह्या अतिशय खोल अशा नद्या आहेत, वेगवान वाहणाऱ्या आहेत, जागोजागी भोवरी पण असतील. मग अशा वेगवान वाहणाऱ्या नद्या जर समजा थोड्याशा स्थिर केल्या, त्याचा वेग जरा कमी केला आपल्या जीवनातला, तर सद्गुरूला अजून सोयीचं होईल की नाही? म्हणजे काय करायचं महाराज? काही नाही, वयानुसार थोडी आपल्याला योग्यता यावी की आता अर्थ आणि काम हळूहळू थांबवावेत. ज्या क्षणाला तुम्ही अर्थ थांबवायला सुरुवात कराल त्या दिवशी अर्थ जास्त प्राप्त व्हायला सुरुवात होईल, आणि ज्या दिवशी तुम्ही काम थांबवायला सुरुवात कराल त्या दिवशी काम माऊलीच्या रूपात तुमच्यामध्ये प्रगट व्हायला सुरुवात होईल. काल चैतन्य महाराजांनी खूप काल चैतन्य महाराजांनी खूप सुंदर सांगितलं बरं का. एक तर तुम्ही काम कमी करा, शून्य करा, नाहीतर काम वाढवा. तुम्ही म्हणाल काहीतरी चुकलंय तुमचं ऐकण्यामध्ये, चैतन्य महाराज असं नाही सांगणार. ऐका, एक तर आपल्या जीवनामध्ये काम असतो, कुठल्या तरी स्त्रीबद्दल समजा, तर तिला आपण एका आईला आई म्हणतोच, तिला आपण आई म्हणायला सुरुवात करा. हा काम एवढा वाढवा, एवढा वाढवा, एवढा वाढवा, एवढा वाढवा की बघेल त्या स्त्रीमध्ये आपल्याला आईशिवाय दुसरं काही दिसलं नाही पाहिजे, अशा पद्धतीनं वाढवा.
जरा अवघड जातंय, मला खात्री आहे. शौनक आणि अंगिरसाचा हा जो संवाद आहे तो सोपा नाहीच आहे. अहो, शौनकासारखा सर्वश्रेष्ठ शिष्य आणि अंगिरसासारखा सर्वश्रेष्ठ सद्गुरू एकमेकांच्या सहवासात आहेत आणि हा शौनक धर्मच्या माध्यमातूनच अर्थ काम करतो आहे. आणि आता तरीही अपूर्णता आल्यामुळं पहिल्या प्रवचनात आपण बोलून आलोय की शौनक विचारतो, गुरुदेव असं काय आहे जे प्राप्त करून घेतल्यानंतर, शिकल्यानंतर या ब्रह्मांडातलं दुसरं काही प्राप्त करून घेण्याची, शिकण्याची इच्छा राहणार नाही, ते मला सांगा, ते मला शिकवा. आणि आता शौनकालाही लक्षात यायला लागलंय गुरुकृपेमुळं. सद्गुरू सांगतात की बाबा रे, हा जो खालचा पक्षी आहे ना, त्याला असं वाटतंय की धर्मानुसार जगत राहू, अर्थानुसार जगत राहू, कामानुसार जगत राहू, जसं जीवन मिळेल तसं जगत राहू, पुन्हा हे जीवन मिळणार नाहीये. आणि वरच्या पक्षाला हे लक्षात आलंय की अर्थ आणि काम असे गोठवायचे असतात, असे गोठवायचे असतात की त्याचा बर्फ व्हावा, मग धर्म या भवसागराच्या टोकापासून मोक्ष या भवसागराच्या दुसऱ्या टोकापर्यंत सद्गुरूंना आपल्याला घेऊन जाताना सद्गुरूंना सुद्धा तर कमी त्रास व्हावा. आपण बर्फावरून फिसलू नये, आपण दुसरंच भरत भरकटच जाऊ नये, एवढंच सद्गुरूंनी आपल्याला जर केलं तर आपल्यासारख्या लाखो लाखो शिष्यांना मोक्षपदाची प्राप्ती सद्गुरू करून द्यायला सोपं जाईल सद्गुरूंना. म्हणून अर्थ आणि काम आपल्याला आता हळूहळू जास्तीत जास्त गोठवले पाहिजेत. तुम्ही म्हणाल आम्हीही उपनिषदांचा अभ्यास करतोय महाराज, पत्नीसोबत केलेला काम हे सुद्धा ब्रह्मचर्य आहे. हो मान्य आहे, पण दोघांपैकी एक जण जाणार आहेत ना अगोदर, दोघांपैकी एक जण कोणीतरी गेल्यावर हा काम थांबणार आहे ना. मग दात पडल्यानंतरच चणे खायचं थांबल्यापेक्षा अगोदरच थांबूया ना, हाबू हळूहळू त्याच्यावर जरा कंट्रोल करायला सुरुवात करूया ना. आणि हा अर्थ आणि काम असा गोठवून टाकू की आता त्याची मला गरज नाही, मग धर्मापासून मोक्षापर्यंतचा मार्ग जास्त सोपा जाईल, असं या सर्वोच्च स्थानी बसलेल्या पक्षाला वाटायला लागतं. काय होतं, मी जर तुम्हाला सांगितलं, जरा जबरदस्ती केली तर तुम्हाला वाटेल हे पारतंत्र्य आहे, पण तुमचं तुम्हाला जर स्वतःनी स्वतः नियम घालून घेतले तर तुम्हाला वाटेल हे योग्य आहे. त्यामुळं अर्थ आणि कामाला किती घट्ट करायचं आहे, बर्फा इतकं, वेगवान प्रवाहापासून बर्फा इतकं घट्ट कसं करायचं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे, कारण तो एकट्याने सोडवून चालणार नाही आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीनं सोडवलं पाहिजे.
हा जो खालचा पक्षी आहे ना, त्याला कुणीतरी भेटलेलं असतं कधी ना कधी. त्याला एखाद्या सत्संगामध्ये, एखाद्या प्रवचनामध्ये कुणीतरी सांगितलेलं असतं की बाबा रे, तू गृहस्थाश्रमात आहेस ना, तर दररोजच्या दररोज अग्निहोत्र कर. त्यांनी म्हटलं असेल, महाराज का करू अग्निहोत्र गृहस्थाश्रमी असताना मी? तर महाराजांनी सांगितलं असेल, बघ बाबा, कामक्रोध या षडरिपूंच्या समिधा दररोजच्या दररोज या अग्निहोत्रामध्ये आहुती करायच्या असतात आणि दररोजच्या दररोज याच्या आहुती होत आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला विचार करायचा असतो. काय होतं, अग्नितत्व हे सर्वश्रेष्ठ आहे, त्याच्यापेक्षा वेगवान तत्व आहे जलतत्व, त्याच्यापेक्षा वेगवान तत्व आहे वायुतत्व, अस्थिर असलेलं तत्व आहे जे स्थिर वाटतंय पण अस्थिर आहे ते भूमितत्व आहे, आणि स्थिर असं आकाश तत्व आहे. अग्निहोत्रामुळं या पंचतत्वाला प्रसन्न करून घेणं गृहस्थाश्रमाला अतिशय सोपं आहे. त्यामुळं दररोज अग्निहोत्र कर, म्हणजे तुला हे पाचही तत्व प्रसन्न होतील. मग महाराज प्रसन्न होऊन काय होईल? काही नाही, जसं हे धूर आणि अग्नी ऊर्ध्वगामी जातो तशी तुझ्या संकल्पना सुद्धा ऊर्ध्वगामी जायला लागतील. त्याच्यामुळं काय होईल महाराज? तुझ्या भाषेत सांगतो, अजून सोपं करून सांगतो. दोन मोबाईल बाजूबाजूला आहेत म्हणून लगेच्या लगे लागतील असं नाही. त्याचं जे सॅटेलाईट आहे दोघांचं ते स्ट्रॉंग असले पाहिजेत, मग ते दोन मोबाईल लागतील. हे जसं खरं आहे तसं परमात्म तत्व तुझ्या आतमध्येच आहे, तरी सुद्धा ते तुला तत्व ब्रह्मतत्व कळेल याची शक्यता या जन्मात नाही. मग कसं करायचं? जेव्हा तू अग्निहोत्र करशील तेव्हा तू तुझ्या गुरुमंत्राचा जप करशील, गायत्री मंत्राचा जप करशील आणि हे ऊर्ध्वगामी चाललेली उष्णता, ऊर्ध्वगामी चाललेलं हे तत्व वरती तुझे मंत्र निश्चित करेल आणि तुझं जे बोलणं आहे ते ब्रह्मतत्वापर्यंत लवकर पोचेल. हा जो खालचा पक्षी आहे ना, तो महाराज तुम्ही सांगितलेलं अतिशय व्यवस्थित कळालं, उद्यापासून नक्की करणार. उद्यापासून का बरं, आजपासून कर. आता आंघोळ झालेलीच आहे, टीका लावलेला आहे, भोजन करण्याच्या अगोदर जरा अग्निहोत्र कर. नाही महाराज, काय झालंय, आज भूक खूप लागली आहे. झालं होतं असं की काल जरा उशिरानं कमी जेवण झालं होतं, उद्यापासून अग्निहोत्र करू. आता महाराजाला वाटलं उद्यापासून नक्की करेल, जरा जाऊया त्याच्या आंघोळीच्या वेळेला. तर महाराजाच्या भीतीनं तो अगोदरच आंघोळीच्या अगोदर खाऊन बसला होता. उद्या करायची कामं कधी जगात होत नसतात, त्यामुळं संसारी लोकाचं अग्निहोत्र हे आपल्याला लवकरात लवकर करायला सुरुवात करायला पाहिजे.